जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आज सकाळपासूनच मूड थोडासा गेलेला होता माझा. व्हिडिओ अपलोडिंगला लावला. व्हिडिओ जेव्हा एडिटिंग करत होते तर चार साडेचार वाजेपासूनच्या ज्या क्लिप होत्या त्याच आल्या, बाकीच्या माझ्याकडून डिलीट झाल्या होत्या. असंच जेव्हा रेसिपी करत होते तर असं मेमरी वगैरे भरती तर म्हटलं की काही व्हिडिओ आपण डिलीट करावे, तर जे जुने होते ते डिलीट करता करता नवीनही झाले. तर तो एक झाला. त्याच्यानंतर रात्री जी सुनसुंदरी घरात आली होती, अचानक आली ती, मी असं स्वयंपाकाची तयारी चालू होती माझी आणि आली, माझ्या पायाला थोडंसं असं नरम नरम लागलं. तर आपल्या मनात असं एकदम दुसरंच येतं काहीतरी आणि मला भीती वाटली खूप, एकदम असं थोडंसं वेगळंच लागलं ते पायाला. कदाचित मी जर हल्ले नसते ती पायाला चावाही घेतला असता तिने. तर मी एकदम थोडी अशी एकदम पायाला लागल्यानंतर थोडी उडी मारल्या जाते ना असं घाबरल्यासारखं. तर तेव्हा काय झालं, हे जे मधलं बोट आहे असं पाय दणकन खाली पडला की काय काय माहिती, पण सकाळपासून खूप दुखून राहिला, चाला चालताना थोडासा त्रास होऊन राहिला. आणि त्यातल्या त्यात ती अशी गोल फिरून किचनमध्ये गेली. स्वयंपाक वगैरे झाला आणि रिचीला वास येतो खूप, तर स्वयंपाक झाला, जेवणं वगैरे झाले आमचे, पण तो किचनमध्येच जायचा आणि असं कोपऱ्या कोपऱ्यामध्ये वास घ्यायचा. तर श्रेया म्हणे, मम्मी हा की नाही बहुतेक सुनसुंदरी आहेच म्हणे घरात ती, आणि हा वासच घेऊन राहिला. मग जो काही पसारा होता किचनच्या ओट्याखाली, एक तर ते कडप्पे लावलेले नाही आणि ट्रॉल्या करायच्या आता सध्या करणंच नाही ट्रॉल्या, बाजून बाकीचं कामही राहिलेलं आहे पण ते सध्या नाही आहे करणं. तर त्याच्याखाली तो पसारा तो मध्ये काढून ठेवला. त्याच्यानंतर देवाऱ्याच्या जवळ देवाच्याही आता बऱ्याच वस्तू असतात, तर ते काढून ठेवलं. खूप पूर्ण म्हणजे किचन असं पूर्ण पसऱ्यानंच हे झालं. आणि मी काल म्हटलं की आपण आज घर आवरूया थोडंसं, हे जे काही डबे आहे हे आणि उन्हाळी वाळवण बाकी आहे करणं, तर त्याची सुरुवात करूया. तर कशाचं काय आजही ते आता घर आवरण्या आवरणच चालू होणार आहे परत. तर पण पाय थोडासा त्रास देऊन राहिला, पण अगोदर म्हटलं व्हिडिओ एडिटिंग करावा आणि अपलोडिंगला लावून दिला की मग बाकीचे कामं होतात. आणि दहावी बारावीचे पेपर सुरू आहे, त्याच्यामुळे यांची ड्युटी असते, त्याच्यासाठी लवकर जेवण करावं लागतं त्यांना. तर सकाळी साडेनऊ दहा वाजता जेवण करून गेले ते आणि त्याच्यानंतर कपडे भांडे झालेले आहे. देवाची पूजा आज म्हटलं आता ते पूर्ण आवरायचं आहे, आवरल्यानंतरच देवाची पूजा करावी, उशीर होणार आहेच आज पूजेला खूप. तर हा व्हिडिओ एकदा गेला की घरातल्या कामाला सुरुवात होऊन जाते. आणि बऱ्याच ताईच्या कमेंट होत्या, ताई सकाळपासून संध्याकाळपर्यंतच रुटीन टाका, त्याच्यामुळे काल सकाळी आठ वाजेपासून सुरू केलं आणि झालं असं की माझ्याकडून ते डिलेट झालं. त्याच्यामुळे जो काही चार वाजेपासूनचा पुढचा व्हिडिओ होता तोही चांगला होता, पण तेवढाच झाला. तर म्हटलं चालू आहे आजचा आता व्हिडिओला सुरुवात केली. हा व्हिडिओ गेला आता की पुढच्या व्हिडिओची तयारी. आणि काही ताईंच्या कमेंट आता ज्या यूट्यूबर आहेत त्या की ताई तुम्ही व्हिडिओ शूट कशाने करतात, तर इतक्या दिवस तर मी मोबाईलनेच करत होते. हा सॅमसंगचा मोबाईल होता माझ्याजवळ, तर हा याची पण क्लॅरिटी चांगली होती, पण याची क्लॅरिटी आता थोडी कमी कमी व्हायला लागली. तर कॅमेरा आणलेला आहे मी सोनीचा, तर त्यानेच करते शूट. पण त्याने जर करायचं असलं तर त्याच्यामध्ये एडिटिंग होत नाही. मोबाईलचं असं आहे, मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट होतो आणि लगेच एडिटिंग पण होते, पण जे एड एडिटिंगचं जे सॉफ्टवेअर आहे त्याचं आणि लॅपटॉपचा फरक पडतो क्लॅरिटीमध्ये पण. तर जर कॅमेरा जर घेतला तर लॅपटॉप पाहिजेच. जुनं होतं माझ्याकडे, पण ते खूप जुनं असल्यामुळे हे कॅमेऱ्याचे व्हिडिओ ते असं घेत नव्हतं, त्याच्यामुळे नवीन लॅपटॉपमध्येच घ्यावा लागला. थोडंसं खर्च वाढतोच काही करायचं म्हटल्यानंतर. तर कॅमेरा मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये आणला होता, तो आता आता सुरू केलेला आहे मी, आता एक दोन एक महिने झाले. तर थोडा वेळ लागतो पण व्हिडिओची क्लॅरिटी वगैरे चांगली येते. आणि आता हा व्हिडिओ गेला की घरातले कामं, तर असं झालेलं आहे. आज सकाळपासून मूड गेला होता माझा. ते पसारा तो पाहिला आणि ते पसारा तर आवरला जातो, आपल्याला आवरायचं नाही जास्त काही, पण पायाने चालता येऊन नाही राहिलं थोडंसं असं. जे बोट आहे बोटाच्या तिथं बोट नाही दुखत, पण बोटाच्या दोन्ही बोटाच्या मध्ये थोडासा असं काहीतरी दणकन पाय वगैरे पडला असेल, त्याच्यामुळेच जास्त झालं. तर आता व्हिडिओ थोडासा नेटही प्रॉब्लेम नेट प्रॉब्लेमही थोडा येऊन राहिला इकडे, खूप स्लो नेट आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पण उशिरा उशिरा जाऊन राहिले. तर पाहू हा व्हिडिओ गेला की ती सुरुवात करते.
ज्या काही वस्तू आहेत ते आवरणं खूप सोपं आहे, पण त्यांची ती जी जागा आहे ती नेमलेली पाहिजे. आता माझ्या अगोदर कसं होतं की ओट्याच्या खाली कडप्पे लावलेले होते, तर त्याच्यामध्ये कोणत्या वस्तू, इकडच्या कडप्प्याच्या याच्यामध्ये कपाटामध्ये कोणत्या वस्तू, हे असं ठरवलेलं होतं. पण आता काय झालेलं आहे, जे ओट्याच्या खालचे कडप्पे आहेत ते लावलेच नाही, कारण तिथे ट्रॉल्या करायच्याच आहे आणि ज्या वस्तू त्याच्या खाली होत्या त्याची खूप पंचायत येत आहे. आता हे लावायच्या कुठे, ॲडजस्ट झालं सर्व, कारण एकदा करायला लागलं की जागा होऊन जाते घरामध्ये पण. थोड्याशाच लावल्या, ओट्याखाली जास्त नाही ठेवल्या, कारण ती सुनसुंदरी खूप चकरा मारते. तर ओट्याखाली खूप दोन तीनच वस्तू ठेवलेल्या आहे आणि बाकीच्या इकडे तिकडे ॲडजस्ट केल्या. आता काही दिवस तरी हे ॲडजस्ट करावंच लागणार आहे, नंतर पाहू पुढे काय करायचं. तर तर हे आवरे आवरेपर्यंत खूप उशीर झाला होता. त्याच्यानंतर घरं वगैरे झाडले आणि काही वस्तू इकडे पण आणून ठेवलेल्या आहे, ह्या आता वरच्या सज्जावर ठेवणं आहे, त्यानंतर ठेवल्या जातील. तर घरं वगैरे झाडले आता.
आता संध्याकाळ झाली, दुपारपासून चालू होतं. तर तेरा चौदा वर्षाचा अशी सवय होती, तेरा चौदा वर्षाची, की ही वस्तू आपण इथेच ठेवायची. आणि त्यातल्या त्यात ज्या वस्तूची ती जागा होती तीच नेमकी नाहीशी झाली, त्याच्यामुळे कुठे ठेवावं ते समजत नव्हतं. तर कसंही करून जागा एकदा करायची सुरुवात केली की होऊनच जाते. आणि ओट्याच्या खाली काहीच ठेवलं नाही आता, अगदी जे असं वापरातलं आहे जास्त तेच ठेवलेलं आहे, म्हणजे पिठाचा डबा वगैरे तेच. आणि घर आता व्यवस्थित झालं. देवाऱ्याच्या जवळचा सगळा जो पसारा आहे तो थोडा एका बाजूला ठेवला, डायनिंगवरच ठेवला. इथे एक वस्तू बोलवलेली आहे, त्याचं जे स्पेशल देवाचं साहित्य ठेवायचं, कारण माझं देवाचं साहित्य बरंच आहे, तर ते ठेवायसाठी एक वस्तू बोलवली, ती आल्यानंतर ते साहित्य त्याच्यामध्ये ठेवलं जाईल. ऑनलाईनच बोलवलेली आहे. आणि मार्केटमध्ये पाहिलं तर त्याचे भाव जास्त होते, बऱ्याच दिवसापासून घ्यायची होती, कारण हा पसारा असा खूप असा पसारा पसारा मला नाही आवडत, कारण गोंधळ होऊन जातो माझा जास्त पसारा असा अस्ताव्यस्त असला की. आणि व्यवस्थित जर ठेवायला असलं, जिथली वस्तू तिथं जर असली तर ती पटकन सापडते. आणि हे असं अस्ताव्यस्त असलं मलाच माझा मेळ लागून नाही राहिला सध्या तरी, कारण इकडे काही तिकडे काही असं झालेलं नाही. एकदा त्या ओट्याच्या खाली ट्रॉल्या होत नाही तोपर्यंत हे असंच चालणार आहे, पण ट्रॉल्याचं सध्या काही बजेट नाही, त्याच्यामुळे त्या काही करणं नाही, पण होईल हळूहळू सवय याची पण. तर संध्याकाळ झाली, आता दिवाबत्ती वगैरे झाली, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा. स्वयंपाकामध्ये पाहू काय होतं तर, पण त्याच्या अगोदर ओटा ओटा खूप खराब झालेला आहे, कालपासून त्याला साफ केलं नाही, कारण काल डबे वगैरे घासले, त्यातलं जे साहित्य होतं ते ओट्यावर अर्ध्या ओट्यावर ठेवलेलं होतं मी, फक्त स्वयंपाकापुरताच म्हटलं आता हे संध्याकाळी तर भरायचं आहे, पण संध्याकाळी ते सुनसुंदरीचं सुरू झालं. तर ती चांगली पण आहे घरामध्ये आहे ना, घरामध्ये पण असं म्हणतात की लक्ष्मी आहे, पण तरी विषारी पण खूप असते, त्याच्यामुळे नाही आली ती घरात चालते. आणि रिची असल्यामुळे आम्हाला थोडी जास्तच भीती वाटते. ते मी पाहिलं थोडं काही असं गुगलवर वगैरे पाहिलं तर ते अगोदर तिची थुंकं लावते आणि त्याच्यानंतर जर चावायला लागली तर आपल्याला समजतसुद्धा नाही की ही चावून राहिली, आपल्याला म्हणजे काहीच होत नाही. असं बरंच काही काही होतं. मागच्या वेळेस घरात आली तेव्हा मी शोधलं होतं, पण ती बरेच वेळा येते आता. अगोदर यायची म्हणजे वाड्याला अशी चक्कर मारून विहिरीवरून बाहेरच्या बाहेरूनच जायची सुरुवातीपासून, जेव्हापासून हे म्हणजे राहायला आलो आम्ही तर तेव्हापासून. पण ती आता तिची जागाही बंद झाली, त्याच्यामुळे इकडून आता पॅकच झालेलं आहे विहिरीकडून, त्याच्यामुळे ती घरात येत असेल. तर आज आता घरात आलीही तरी तिला लपायला जागाच नाही ठेवली, म्हणजे जशी येईन तशीच ती बाहेर जाईल. तर त्याच्याचमुळे खाली आता पसारा काहीच नाही, सामान काहीच नाही ठेवलं खाली, थोडंसं ॲडजस्ट करून वरच ठेवलेलं आहे. तर स्वयंपाक करायच्या अगोदर आता पहिले ओटा क्लीन करणे, ओट्यावर थोडाफार आहे अजून काही, तर ते डब्यामध्ये नाही ठेवणार. मिरच्या आहे तर मिरच्याची चटणीच करणं आहे, चटणी आता काही मिरच्याची चटणी करते आणि काही डब्यामध्ये ठेवते. तर चटणी करायची आहे आणि पाहू काय काय होतं, पण त्याच्या अगोदर ओटा आवरून
मैदा वाळू घातला, त्याच्यात झाल्या मुंग्या.
तर तो आता या चाळणीने चाळला की मुंग्यावर राहतात, तर ते चाळून घेते अगोदर. जिकडे तिकडे मुंग्याचा आहे आता या दिवसामध्ये. खराब नाही झालेला तो, बऱ्याच दिवसाचा आहे पण खराब नाही होत. थोडासा भाजून ठेवायचा, पण ते वाळू घातला तर त्याच्यामध्ये मुंग्या झाल्या. मुंग्यावर त्याच्यानंतर डब्यात भरून ठेवायचा. मुंग्या पूर्ण वर राहतात. या प्लेटीमध्ये मुंग्या आल्या सगळ्या. काय करावं काय करावं विचार सुरू असताना मुंगोड्या ठरल्या. तर आता जे मुंगोड्याचा व्हिडिओ केलेला होता मी, त्या करायच्या आहे मुंगाच्या वड्या. तर कोणत्याही प्रकारचा मसाला नाही वापरत मी आणि तिखट नाही, वेगळ्या पद्धतीची आहे जी जुनी पारंपरिक रेसिपी आहे असं म्हणू शकता तुम्ही, कारण माझी आई माझ्या सासूबाई याच पद्धतीने करतात आणि मसाल्यापेक्षा पण जी ही पद्धत आहे जी मी करते ही चांगली चव लागते याला. तर अगदी सोपी पद्धत आहे मुंगोड्या करायची. ताव्यावर सुक्या जे रस, उन्हाळ्यामध्ये जर रस असला तर ताव्यावर लगेच शिजतात ते, जास्त वेळ नाही लागत. तर माझ्या सासूबाई तर ताव्यावरच करतात, दोन चार मुंगोड्या टाकल्या की त्यांचं जेवण होऊन जातं. आणि भाजी पण चांगली लागते, पण भाजी थोडी रस्सा भाजी जर करायची असली तर शेंगदाण्याचा कूट वापरतो कोणी आणि कोणी काही वापरत नाही. तर लसण सोलून घेतला आणि लाल मिरच्या लागणार आहे, दोन लाल मिरच्या घेतल्या मी, थोड्या ह्या तिखट कमी आहे तर दोन घेतल्या. आणि याची चटणी करायची आहे. चटणी पण आता सांगते कशी करायची. या बारीक करून घ्यायच्या, हाताने पण करू शकता तुम्ही, पण मी हाताने नसते करत, या पद्धतीने करते, होऊन जाते. आणि कुठेतरी कार्यक्रम सुरू आहे, त्याचे गाणे चालू आहे, त्याच्यामुळे आणि उद्या महाशिवरात्री आहे, सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता ज्या ह्या मुंगड्या या पद्धतीच्या झालेल्या आहेत, ह्या थोड्याशा खलबत्त्यामध्ये तोडून घ्यायच्या, थोड्याशा तेलावर भाजून घ्यायच्या त्या. जिरे टाकायचे, बारीक कट केलेला लसूण टाकायचा आणि लाल मिरची सोबतच चांगलं तळू द्यायचं आहे. हळद टाकायची, शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकणार. रस्सा करायचा असला तर शेंगदाण्याचा कूट वापरायचा आणि जर रस्सा करायचा नसेल तुम्हाला जास्त तर नाही वापरला तरीही चालतो. असं काही शेंगदाणे पाहिजेच असं काही नियम नाही आहे. थोडासा रस्सा करायचा आहे आणि अगदीच कमी नुसतेच असा थोडा रस्सा जर असला तर त्याने पण घट्टपणा येऊन जातो. शेंगदाण्याचा असं काही एवढं आवश्यक नाही. मीठ, पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं कारण याला शिजायला पाणी पाहिजे आणि थोडा वेळ लागतो. कुरड्याला जास्त वेळ लागतो मुंगड्यापेक्षा. झाकण ठेवून मंद गॅसवर आता शिजतं तोपर्यंत पोळ्या वगैरे होऊन जातात. ह्या मिरच्या आणलेल्या, याची चटणी खूप चांगली लागते. शिमला मिरचीसारख्याच जाड मिरच्या आहे या, याला काहीतरी नाव आहे, चपाटा मिरची की काहीतरी नाव आहे. याची चटणी चांगली लागते. महाग आहे या खूप, दोनशे रुपये पाव मिळाल्या. तर एक पावच आणलेले आहे, एवढ्या नाही लागणार चटणी, अगदी पाच सहा मिरच्यामध्येच भरपूर चटणी होऊन जाते. तर याची करायची आहे चटणी. ह्या अगोदर आता भाजून घेते. त्याच्या अगोदर देठ काढते. चांगल्या वाळल्या उन्हामध्ये ठेवलेल्या होत्या, त्या पण भाजून घ्यायच्या. आता अर्ध्याच घेतल्या. लाल मिरच्या असो की हिरव्या मिरच्या असो, भाजायला सुरुवात केल्याबरोबरच जर त्याच्यामध्ये तेल टाकलं तर त्याचा ठसका होतो. तर बिना तेलाच्या भाजणार आहे मी, कारण खूप ठसका होऊन जातो तेल टाकलं की, आणि अशा जर भाजल्या तर ठसका होत नाही. शिजली भाजी, लगेच शिजली, जास्त काही वेळ नाही लागला. फक्त बारीक करताना जास्त बारीक नाही करायचं आहे, तर एकाचे दोन तीन दोन तीन असे व्हायला पाहिजे, लवकर शिजते. रस्सा पण छान आला.
पोळ्या झाल्यानंतर जेवण वगैरे झाले तोपर्यंत ह्या मिरच्या आहेत ह्या चांगल्या थंड झाल्या होत्या आणि मिक्सरमध्ये काढायच्या आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या मिरच्या खूप मोठ्या मोठ्या आहेत, त्याच्यामुळे एकदम काही बसत नाही. तर मीठ टाकायचं, चटणीला थोडं मीठ जास्त पाहिजे. तर अगोदर थोड्या मिरच्या टाकायच्या जेवढ्या बसतील तेवढ्या, आणि फिरवताना एकदम असं जे बटन आहे ते सुरू करून नाही ठेवायचं, तर एकदा सुरू करायचं, बंद करायचं, सुरू करायचं, बंद करायचं, असं जर केलं तर ही चटणी बारीक नाही होत. आणि तुम्ही जर एकदमच मिक्सर सुरू करून ठेवलं तर चटणी खूप बारीक होते. आणि त्यातच आता ज्या राहिलेल्या मिरच्या ह्या पण टाकायच्या, थोडीशी असं फिरवल्या की त्या कमी होतात आणि त्यातच बसून जातात. आणि या मिरच्यांमध्ये बियाचं प्रमाण खूप असतं, तर ते पण त्याच्यामध्येच टाकायचं, त्याने पण चव येते. त्याच्यानंतर लसूण टाकायचा भरपूर आणि तेल टाकायचं आहे. तेल टाकलं की जे रंग आहे त्या चटणीचा खूप सुंदर येतो आणि दिसायला तर खूपच छान दिसते. तर याच पद्धतीने आजचा हा व्हिडिओ कंप्लीट झाला. पूर्ण दिवसाचा व्हिडिओ शूट केला. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.